तुम्ही फिजिकली फिट असाल तर तुम्हाला हॉस्पिटलायझेशनची गरज कमी भासेल. हेच लक्षात घेऊन बऱ्याच कंपन्यांनी आजकाल पॉलिसी देतानाच त्याच्याबरोबर वेलनेस प्रोग्राम सुद्धा दिला आहे. काही कंपन्या पॉलिसी दिल्यानंतर त्याच्याबरोबर एक वेलनेस ॲप सुद्धा देतात आणि त्या वेलनेस ॲपमध्ये तुमची फिजिकल ॲक्टिव्हिटी ट्रॅक केली जाते. जसं की तुम्ही समजा दिवसाला किती पावलं चालता त्याच्यावरती तुम्हाला काही पॉईंट्स मिळतील. जर असे पाचशे किंवा सातशे पॉईंट मिळाले तुम्ही मिळवलेत तर तुम्ही रिन्यू करणाऱ्या पॉलिसीमध्ये तुम्हाला दोन पर्सेंटचा डिस्काउंट मिळतो. सेम जर तुम्ही जास्तीत जास्त जसे पॉईंट मिळवत जाल तसं तुम्हाला त्या पॉलिसीमध्ये दहा टक्क्यांपर्यंत प्रीमियमवरती सूट मिळत असते. हा जो पॉईंट आहे वेलनेसचा हा दोन्ही बाजूनी चांगला आहे. जर तुम्ही आजारी नाही पडला तर तुम्ही फिट राहाल आणि कंपनीला क्लेम तुम्हाला द्यावा लागणार नाही. तर तुमच्या पॉलिसीमध्ये असा काही वेलनेस प्लान आहे, चेक करा आणि जास्तीत जास्त पॉईंट मिळवा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रीमियमवरती जास्तीत जास्त डिस्काउंट मिळवता येईल.